रायगडचा विकास कोणी केला असेल तर आदरणीय सुनीलदादा तटकरे साहेबांनी केला असेल. आमचा जन्म नव्हता झाला, पण 40 वर्षापूर्वी जी विकासाची गंगा रायगडमध्ये आणतात ते आदरणीय सुनीलदादा तटकरे साहेब. सुनीलदादा तटकरे साहेबांनी त्यांच्या मुलांवरती सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने संस्कार केलेत. आमचे हे दोन नेते अनिकेत भाई आणि आदितीताई, कोरोनाच्या काळामध्ये आम्ही दोघांना देव म्हणून पाहिले आहे. निसर्ग चक्रीवादळामध्ये आम्ही त्या दोघांना सुद्धा देव माणूस पाहिला आहे. ज्या ज्या वेळेला आमच्या गावामध्ये कोरोनाची साथ आली, त्यावेळेला ही दोन्ही मंडळी जातीने पुढे येऊन अतिशय चांगल्या पद्धतीने आम्हाला सहकार्य केलं आणि तिथे आमचा गाव वाचवला. 32 मतदारसंघामध्ये जर माझ्या माहितीप्रमाणे जर विकास कोणी केला असेल तर आदरणीय सुनील दादा तटकरे साहेबांनी केला असेल. तेच आमच्यासाठी सध्या विकासाचे महापुरुष आहेत. आणि मी लोकांना एवढंच सांगू शकतो की बाबा, आता भावनेच्या बाहेर न जाता जो आपला विकास करेल त्यालाच मतदान करा आणि त्यालाच पुढे घ्या. धन्यवाद.
करतोय समजदार राजा, सरकार पुन्हा आणायचं हाय, सांगायचं हाय, अवघा महाराष्ट्र माझा.